You are into exercise वगैरे?
Totally, totally. म्हणजे मला असं म्हणतं वा- वाटतं की intake of the calorie should be about how much तुम्ही तो किती त्या कॅलरीज बर्न करताय.
बर्न बर्न करता.
<laughs>
सो काय जिमला जाता का योगा वगैरे?
हं, मी पूर्वी जिमला जात होते. आता एक बेला देखतावाला म्हणून आमची एक अ, योगा शिकवणारे आहेत. पेंडामिकमध्येच आम्ही ते ऑनलाईन योगा सुरू केलं. तर मी सकाळी सहा ते सात तिचा क्लास करते.
हां.
So I wake up at five five fifteen आणि अ, आता माझ्याकडे पेंडामिकमध्येच घेतलेली ट्रेडमिल आहे घरामध्ये.
Okay.
सो आठवड्यातनं तीन दिवस योगा करते आणि चार दिवस अ, प- अ, तीन दिवस वॉक घेते.
ओके. सो फिटनेसचं रहस्य इकडे आज उलगडलेलं आहे. ताई, पण मी तुम्हाला बघते ना, साड्या खूप कमाल असतात तुमच्या.
<laughs> हो.
किती कितीचं कलेक्शन आहे म्हणजे घरी?
अ, माझं स्वतःचं ब्रँड आहे हंसगामिनी म्हणून.
येस.
सो मला खूप हौस आहे साड्यांची. मला साडी हा एक कॉस्ट्युमचा प्रकारच भयंकर आवडतो. म्हणजे you stand out when you wear a sari, एक ग्रेस आहे त्या साडीला आणि I feel very comfortable in sarees.
हो, हो. ॲब्सोल्युटली.
मला खूप आवडतात. त्यामुळे मी अगेन जसं फूडी असेल तसं साडीची हौस आहे, तर त्या हौसेचं रूपांतर व्यवसायात कधी झालं माझं मला कधीच कळलं नाही.
पण हे खूप छान आहे आणि मला हे उत्तरच खूप आवडले.
<laughs>
हौसेचं रूपांतर व्यवसायात ट्राय करू शकतो आपणही. सो ताई, सगळ्यात पहिले कोणती रेसिपी तुम्ही बनवलेली? सगळ्यात पहिला पदार्थ कोणता बनवला? ब्रेड तर कळलं तो फसला, पण जेव्हा किचनमध्ये एंट्री झाली तेव्हा सगळ्यात पहिले काय बनवलं होतं?
अरे बापरे! <laughs> खूप किचनमध्ये लुडबुडायची आवड होती. आईला विचारायचं काय करू काय करू, मला ना भोपळ्याचे घारगे खूप आवडायचे.
हम्म.
तर असं म्हणशील तर खरं तर सर्वात पहिला प्रकार मी बनवलेला भोपळ्याचे घारगेच आहेत. <laughs>
म्हणजे जसं कुकर विकर छोट्या गोष्टींकडे वळलाच नाहीत का ताई?
डायरेक्टली घारगे बनवले.
डायरेक्ट घारगे.
<laughs>